Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका आता एकाच वेळी होणार. नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिरूर हवेली विधानसभा कार्यकारिणी पदाधिकारी आढावा बैठक तळेगाव ढमढेरे येथील गीताई विष्णू मंगल कार्यालय येथे नुकतीच पार पडली. पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना शिरूर लोकसभेचे संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी लोकसभेच्या व विधानसभा दोन्हीही निवडणुका एकाच वेळी होतील. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता लवकरच निवडणूक आचारसंहिता लागू होईल. वन नेशन वन इलेक्शन अंतर्गत सध्याच्या हालचाली सुरू असून राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी गाफील न राहता कामाला सुरुवात करावी. आपल्यावर टीका करणाऱ्यांनी आपल्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात केलेल्या मतदारसंघातील विकासावर बोलावे. अमेरिकेतील कंपनी सांभाळणाऱ्यांना मतदार संघाचा विसर पडला असावा. निवडणुका समोर येताच त्यांना आठवण येते, असे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे नाव न घेता कोल्हेंनी चांगलेच प्रत्युत्तर दिले आहे. चला तर मग पाहूयात सविस्तरपणे काय म्हणाले. तळेगाव ढमढेरे प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
विधानसभेची निवडणूक आहे, पण जगन्नाथ बापूंनी जे सुतोवाच केलं नरकेनाना, ते सुतोवाच इतकं महत्वाचं होतं की काल रात्रीच एक बैठक झाली. काल रात्रीच्या बैठकीमध्ये वन नेशन वन इलेक्शनच्या संदर्भामध्ये सगळ्यांचे जे अभिप्राय मागवले गेले, या अभिप्रायासंदर्भात पक्षाची एक बैठक झाली. सगळे खासदार, आमदार अशांची एक चर्चा हे होती की प्रत्येकाचं म्हणणं काय आहे या संदर्भामध्ये. याच्यावरून जर अंदाज बांधला तर तो अंदाज असा होतोय की दहा जानेवारीला विधानसभेच्या अध्यक्षांना आमदार अपात्रतेची सुनावणीचा निकाल देण्याचा सर्वोच्च माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहे. यामध्ये तुम्ही बातम्या वाचल्या असतील तर आपल्या पत्रकार बांधवांच्याकडून बातम्या ज्या कानावर आल्या की कालच म्हणजे जे परवा दिवशी अचानक विधानसभेच्या अध्यक्षांची प्रकृती बिघडली. आपण सर काल जेव्हा आपण बघितलं तर काल विधानसभेचे अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना वर्षा निवासस्थानी जाऊन भेटले, बंद दारावर चर्चा झाली.
आणि अचानक जेव्हा ही मागणी होती वन नेशन वन इलेक्शनवर देशाची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेण्याची, जेव्हा ही बातमी समोर आली त्याच्या कितीतरी आधी, त्याच्या तीन महिने आधी माजी राष्ट्रपती रामनाथजी कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी सुद्धा बनलेली होती. त्यामुळं एकाच वेळी जर दोन्ही निवडणुका लागल्या तर आश्चर्यचकित होऊ नका, त्यासाठी आत्तापासून तयार राहा, हेच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं. त्यामुळे आधी लोकसभा मग विधानसभा यापेक्षा एकाच वेळी निवडणुका लागू शकतात, त्यासाठी प्रत्येकाला तयार राहावं लागेल, त्यासाठी प्रत्येकाला सज्ज राहावं लागेल आणि ही खूणगाठ आत्ता आपल्या मनाशी बांधा. आणि जेव्हा निवडणुकांना सामोरं जायचं, त्या निवडणुकांना सामोरं जात असताना कायम हा प्रश्न विचारावा लागतो, का सामोरं जायचं, मी का निवडणूक लढवतोय? आज बापू असतील, मी असतील, तुम्ही जर विचार केला तर इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये जे काही मध्य मध्यंतरी पक्षात घडलं, यानंतर आम्ही एक भूमिका घेतली. ही भूमिका घेत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत राहण्याची भूमिका घेतली, कारण उद्या जर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला तर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आणि शिरूर हवेलीचे आमदार हे मानाखाली घालून शरण जाणाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले की ताठ मानेने लढणाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले, हे इतिहास लिहिणार. मगाशी बापूंनी उल्लेख केला वढू तुळापूरच्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा. सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान पत्करले. सोळाशे एकोणनव्वद, आज दोन हजार तेवीस, जेव्हा चारशे साठ कोटी रुपयांचा हा निधी येतोय, तीनशे चौतीस वर्ष लागली. आधेमध्ये अनेक वेगवेगळी कामं होत गेली असतील, पण मगाशी बापू तुम्ही ज्यांचा उल्लेख केला, जे घाईघाईने ते बघायला गेले होते, त्यांना कदाचित पंधरा वर्ष पदावर असताना याचा विसर पडला असेल की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची समाधी याच मतदारसंघात आहे. याचा कदाचित पंधरा वर्ष अमेरिकेतली कंपनी सांभाळण्याच्या नादात असणाऱ्यांना विसर पडला असेल. आणि आज हा इतिहास जेव्हा घरोघरी पोहोचतो तेव्हा बोलताना कोणी आम्हाला कुठल्याही विशेषणांनी बोलतात, आवर्जून लोक सांगतात अभिनेता आणि नेता यातला फरक, पण ज्यांना तुम्ही स्वतःला नेता म्हणवता त्यांना पंधरा वर्षात जे जमलं नव्हतं ते एका अभिनेता असलेल्या माणसाने घरोघरी इतिहास पोहोचवून किमान माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाला चारशे साठ कोटी रुपयांचा निधी देण्यासाठी सरकारला प्रवृत्त केलं, सरकारला भाग पाडलं. ही जो खारीचा वाटा आहे हा जास्त महत्वाचा आहे. मला अनेक पत्रकार विचारतात, आजही आमच्या पत्रकार बांधवांनी बातम्या द्यायला सुरुवात केली, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण लढणार. मगाशी विकासराव तुम्ही म्हणत होतात बापू की मोठ्या नेत्यांनी आव्हान दिलं, आदरणीय दादा मोठे नेते, त्यांच्याविषयी माझ्यासारख्या.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.